सिलेंडरचा स्फोट होऊन तीन ते चार घरांचं प्रचंड नुकसान. अकोला शहरातील विजयनगरमधील घटना. अकोला शहरातल्या देशमुख फाईलमधील विजयनगरमध्ये सिलेंडरचा स्फोट होऊन तीन ते चार घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ही घटना दिनांक दोन डिसेंबर रोजी घडली. अग्निशमक दलानं वेळीच आगीवर नियंत्रण मिळवल्यानं पुढील अनर्थ टळला. घटनेबाबत प्राप्त माहितीनुसार अकोला शहरातील देशमुख फाईलमधील विजयनगरमध्ये सिलेंडरचा स्फोट झाल्यामुळे तीन ते चार घरांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या घटनेची माहिती मिळताच अग्निशामक विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. त्यामुळे या आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही, मात्र घरांचं मोठं नुकसान झालंय. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमक विभागाचे दोन बंब लावून आगीवर नियंत्रण मिळवण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे नवनिर्वाचित आमदार साजिद खान पठाण यांनी घटनास्थळी भेट दिली व मदत मिळवून देण्याचं आश्वासन दिलंय. तर अग्निशमक विभागाचे अधिकारी हरुण मनियार यांनीही घटनास्थळी भेट देऊन आगीवर नियंत्रण मिळवण्याच्या दृष्टीनं सर्वतोपरी मार्गदर्शन केले.
आज सुमारे एक वाजता गमोडिया प्लाटमध्ये आग लागली इथे विजय विजयनगरमध्ये. असा नाही आहे काही नागरिकांचा आणि माजी नगरसेवक मोंटू भाऊ त्यांचा नाही आहे फोन आलं, लगेच नाही आहे आमचं अग्निशामक वाहन तिथून नाही आम्ही पाठवलं. आमचं फायरचा एस्कॉर्ट आणि त्याच्यासोबत नाही आहे आपले जे नागरिक बंधू इथे होते त्यांनी मेहनती घेतली आणि लगेच नाही आहे आगवर नाही आहे काबू काबू केली. सिलेंडर जे पेटले होते त्याला नाही आहे बाहेर केलं. आता आगचं कारण जे आहे काय आहे ते तर सिलेंडर पाहून नाही आम्हाला नाही असं दिसते की सिलेंडरमध्ये आग लागली, पण एजन्सीला फायर जे एजन्सी आहे गॅस एजन्सी त्याला नाही पण आपण बोलवलेलं आहे आणि आता नाही आग नाही बुजलेली आहे. बाकीचा इन्व्हेस्टिगेशन नाही आम्ही करून राहिलो.
याच्यात कुठली जीवितहानी वगैरे झाली आहे?
कोणत्याच प्रकारची जीवितहानी झाली नाही आणि पण जे घर निये जळाले त्याच्यात निये फार जास्त नुकसान झालेलं आहे असं दिसते.